तर तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून 10 लाख रुपये मागितल्याचं पत्र पुढारी न्यूजच्या हाती लागलेलं आहे. 10 लाख रुपये डिपॉझिट भरण्याच्या सूचना रुग्णालयाकडून देण्यात आल्याचं या पत्रातून स्पष्ट होत आहे. ही दृश्य सध्या आपण पाहतोय. शिवाय दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे डॉक्टर सुश्रुत घैसास यांची या पत्रावर सही सुद्धा दिसतीये. पुण्यात गर्भवती महिलेच्या मृत्यूचं जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भात जी पैशाची मागणी केलेली 10 लाख रुपये मागितले होते त्या सगळ्या संदर्भातला हा एक पुरावा आहे असं आपण म्हणू शकतो, जो पुढारी न्यूजच्या हाती लागलाय. तर महिलेच्या मृत्यू प्रकरणामध्ये रुग्णालयाकडून अहवाल तयार केला गेलेला आहे आणि भिसे कुटुंबियांनी हॉस्पिटलचे आदेश पाळले नाहीत, भिसे कुटुंबियांकडून पैसे मागितले नाहीत असं हॉस्पिटल प्रशासनानं या अहवालामध्ये म्हटलंय. रागातून खोटी तक्रार दिली असं सुद्धा अहवालामध्ये नमूद केलेलं आहे. पुढारीच्या हाती दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा सुद्धा अंतर्गत चौकशी अहवाल लागलेला आहे. या अहवालामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे त्याबाबतचे मुद्दे आपण जाणून घेणार आहोत. प्रसूतीपूर्व तपासणीची माहिती रुग्णालयाला दिली नाही असं या अहवालात रुग्णालय प्रशासनानं नमूद केलंय. 15 मार्चला डॉक्टर घैसास यांनी धोकादायक गर्भधारणेबाबत रुग्णाला माहिती दिली होती. दर 7 दिवसांनी तपासणीला बोलवून सुद्धा रुग्ण आला नाही. 28 मार्चला संबंधित महिला आणि नातेवाईक इमर्जन्सीमध्ये रुग्णालयामध्ये आले. 7 महिन्यांची जुळी बाळं, जुन्या आजाराची गुंतागुंत या सगळ्या संदर्भातल्या उपचारांची माहिती दिली गेली. 10 ते 20 लाख रुपये खर्च येईल याची कल्पना नातेवाईकांना दिली असं सुद्धा रुग्णालय आपल्या अहवालामध्ये म्हणतंय. नातेवाईकांनी तुम्ही भरती करून घ्या, आम्ही प्रयत्न करतो असं सांगितलं. रुग्णाच्या नातेवाईकांनी वैद्यकीय संचालक डॉक्टर केळकर यांना पैशाची अडचण सांगितली. जमतील तेवढे भरा असं डॉक्टर केळकर यांनी नातेवाईकांना सांगितलं. रुग्णाचे नातेवाईक प्रशासन अथवा चॅरिटी डिपार्टमेंटमध्ये प्रत्यक्ष भेटलेच नाहीत असा दावा सुद्धा मंगेशकर रुग्णालयाने आपल्या अहवालामध्ये केलाय. काही वेळाने संबंधित गर्भवती महिला आणि तिचे नातेवाईक काहीच न सांगता निघून गेले. डॉक्टर घैसास यांनी रुग्णाच्या पतीला फोन केला, मात्र त्यांनी उचलला नाही. 28 मार्चला रुग्ण वाकडच्या सूर्या हॉस्पिटलमध्ये भरती झाला आणि 29 मार्चला सकाळी सिझेरियन करण्यात आलं. सूर्या हॉस्पिटलमधील माहितीनुसार ऑपरेशन आणि कॅन्सरची माहिती नातेवाईकांनी लपवून ठेवली.
तर या सगळ्या संदर्भात रुग्णालय समितीनं नेमके काय निष्कर्ष काढले ते बघूया. सदर रुग्णासाठी ट्विन प्रेग्नन्सी अर्थात जुळ्या बाळांचं डिलिव्हरी करणं हे धोकादायक होतं. तपासणीसाठी पहिले 6 महिने रुग्णालयामध्ये संबंधित महिला आल्याच नाहीत असा दावा केला गेलाय. जमेल तेवढे पैसे भरून भरती होण्याचा सल्ला सुद्धा दिला गेला, मात्र तो पाळला नाही असं म्हटलेलं आहे. ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून नातेवाईकांनी तक्रार केल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं सादर केलेला अहवाल खोटा आहे असं भाजपचे विधान परिषद आमदार अमित गोरखे आरोप करतायत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटून या संदर्भातली कल्पना देणार असल्याचं सुद्धा गोरखेंनी म्हटलंय. डॉक्टर घैसास आणि डॉक्टर केळकर यांचे आणि माझे PA Suhas Bhise यांचे कॉल रेकॉर्ड तपासावेत, यातून सर्व सत्य बाहेर येईल अशी मागणी गोरखेंनी अहवाल पाहिल्यानंतर केलेली आहे.
नाही, एकतर आपली बाजू आणि आपले तिथला जो कर्मचारी वर्ग आहे त्यांना सेफ करण्यासाठी तिथला जो मॅनेजमेंट तो प्रयत्न करत आहे. अहवालामध्ये एकतर असं म्हटलं की त्या महिलेला कॅन्सर होता, कॅन्सरमध्ये गर्भधारणा होणं आणि ती 8 महिने टिकणं हे अत्यंत अवघड असं कुणीही सांगेल. कॅन्सर कुठल्याही प्रकारचा नव्हता. मी सुशांत भिसेंशी बोललोय. एक सिस्ट होती, जी सिस्ट काढली गेली आणि त्याचं ट्रीटमेंटही याच्या आधीचं मंगेशकर हॉस्पिटलमध्येच झालेलं आहे. आणि ती सिस्ट काढल्यानंतर IVFद्वारे ती प्रेग्नन्सी राहिली आणि 8व्या महिन्यात ते गर्भधारणा असल्यामुळे 8व्या महिन्यात बाळंतपण करायचं असल्यामुळं ॲडमिट होण्यासाठी भिसे परिवार त्या ठिकाणी गेला होता.